शुभ सकाळ मित्रांनो. तर गाईज आज गणेश चतुर्थी. सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो सकाळचे आता साडेसहा वाजलेत. मला तर उशीरच झाला आहे, कारण की दुर्वा आणायचं आहे, फुलं आणायची आहेत. फुलं तर लवकर उठून घेऊन जातात, पाच साडेपाचपर्यंत सर्वजण फुलं घेऊन जातात, ठेवतच नाही. तर आता जास्त रानामध्ये जाणार नाही फुलं आणायला, जवळजवळ असेल तीच करणार आणि दुर्वा घेणार आहे. बाकी काही हार बीर तर बाहेरून आणलंय. सकाळचं वातावरण एक भारी एकदम, गावची सकाळच वेगळी असते आणि मुंबईच्या सकाळमध्ये लय फरक आहे. एकदम शांत आणि प पक्ष्यांचा आवाज एक नंबर वाटतंय, एकदम मनमोहक वातावरण. आणि तर मी चाललो आमच्या मंदिराच्या इथे दुर्वा आणायला, इकडे दुर्वा जास्त भेटतो. काहीच तुम्ही मागचा पार्ट बघितला नसेल तर तुम्ही तो बघा, हा दुसरा पार्ट आहे. कारण की एक तर मोठा एकदा एकदाच सर्व बनवलं तर डायरेक्ट मोठी पूर्ण क्लिप पिक्चरच बनून जाईल. सो म्हणून अर्धा अर्धा सोडतोय. तर I hope की तुम्ही मागचा पार्ट बघितला असेल. मागच्या पार्टला तेवढा लाईक शेअर कमेंट शेअर केलं तेवढं ह्या व्लॉगला पण करा. तर तुम्हाला दाखवतो पुढे काय होणार, तर बघा. यालाच सुरपाबाईने दुर्वा काढला,
तोंड पण नाही धुतलं मी त्याचं
तोंड धुतलं म्हणून उशीर झाला मला, तोंड धुतलं म्हणून उशीर झाला.
हम्म?
मी कालच अर्धा घेऊन गेलेलो काल.
कधी? कधी?
हा मी एकटाच आलो होतो.
काय करता?
मग तो काढतो थोडा. गाईच एक काम झालेलं आहे, दुर्वा आणि थोडीशी सोनवेल आणि तिरडा घेऊन आलोय. हे बघा, इकडचा दुर्वा आहे, माझी सोनवेल आणि बाजूला आहे तिरडा. असं एक काम झालेलं आहे. तर पटापट जाऊन आंघोळ करून तर दुर्वाची माळ ओवायची आणि मग पूजेला सुरुवात करायची. तर बघा कंटिन्यू ब्लॉग दाखवतो, चला.
A few moments later.
तर मित्रांनो आता घरी गेलो होतो, दुर्वा बिर्वा ठेवून नंतरला मी आलोय आता फुलं आणायला. फुलं रुपाबाई भेटला, रुपाबाई बोलतो चला फुलं आणायला जाऊन येऊ. सो उशिरा उठल्यानंतर जवळची फुलं तर घेऊन जातात लवकर उठून, तर आता उशिरा उठलं तर आपल्याला जरा मेहनत घ्यावीच लागेल, म्हणून आता आम्ही जरा चाललो. आमच्या इथे बावलेचा माल आहे, सो बावलेच्या मालावरती चाललोय फुलं आणायला रुपाबाई आणि मी. रुपाबाई बोलला तिकडे भेटतील फुलं, तर जाऊन येतो. आज मस्त ऊन पडलंय, कालपर्यंत पाऊस होता, तर आज बाप्पाचं आगमन विगमन होतं म्हणून आज गणेश चतुर्थी निमित्त पावसाने पण जरा थांबा घेतलाय. आणि अरे रुपाबाई बघ फुलं, गाईस तो भेंडीची फुलं आहेत, त्याला फुलं भेटलेली आहेत थोडी. रुपाबाई काय वर बघत चाललाय, तर रुपाबाईला काय दिसली नाही फुलं. बघूया. हो व्हायचं काय लक्षच नाही, तो फुलं काय त्याला दिसतच नाहीत. नशीब मी बोलता बोलता लगेच बघितलं म्हणून ती फुलं दिसली तेवढी चार फुलं. मग तुला काय लक्ष ठेवावं लागतं. इकडं काय ही दोन तीन फुलं. ही चल रुपाबाई. अरे इकडे फुलं आहेत म्हणजे पवाय बरोबर बोललं का फुलं भेटतील. हो भेटली जरा चार पाच फुलं. जरा तो पुढे जाऊन बघूया मला पण भेटतायत का. राईस भेटलेत थोडीशी फुलं. रुपाबाई तर तिकडे बघा, रुपाबाई जंगल रानात रानात झाडात झाडात जाऊन काढतोय फुला. बाई घेऊन आला फुला, मी पण काढली थोडीशी. आईस भेटलेत आपल्याला पण फुलं. आपलं पण काम झालेलं आहे, काम पच्चीस आहे. आता फटाफट जाऊन आंघोळ करून पहिले माळ होईन, माळ होईल दुर्वाची. सो त्याच्यानंतर मग आंघोळ करून मग फटाफट पूजेची तयारी पूजेची तयारी करेन.
A few moments later.
तर मित्रांनो आता झाले पूजा करून देवाची. तर दीड वाजले तरी उशीर झाला खूप. सो तुम्हाला दाखवतो घरचं वातावरण एकदम तर प्रसन्न झालं एकदम. येते वेळी घर कसं होतं आणि आता बघा घर कसं आहे.
A few moments later.
आजचा दिवस जरा आरामामध्ये गेला माझा, म्हणजे झोपलो होतो. तर आता आरतीची वेळ झाली आहे, तर सर्वजण आरतीला आवाज देतात. तर चला आरतीला जाऊया, तुम्हाला दाखवतो आरती कशी होते आमची. गाईज आरतीची सुरुवात झाली आहे का घर आरतीचं.
तर मित्रांनो, त्या आरतीचा अर्ध अर्धी घरं झालेत घेऊन आर आरतीची. सो आमच्याकडून आता आत्ताच गेलेत आरती करून. तर आता वरती जायचं आहे, मी निवेद बिवेद दाखवेन आणि मग जाईन वरती. आरती झाल्यानंतर लगेच दीड दिवसाचे गणपती नाचवण्यासाठी जायचं आहे आपल्याला. सो तर तुम्हाला दाखवतो बघा. तर निवेद दाखवून घेतो आणि मग जातो आरतीला.
गाईज आता आरती पूर्ण झालेली आहे सर्व घेऊन, कारण की आम्ही खालचे खालून आरती स्टार्ट करतो आणि वरचे वरचे आहेत ते वरून आरती स्टार्ट करतात, त्यामुळे लवकर आरती होते. सो आरती झालेली आहे. आता अर्ध्या तासाने जेवून बिवून नाचायला जायचं आहे. दीड दिवसाचे गणपतीचे नाचवायचे आहेत. सो आता लवकर जेवतो आणि जातो. तर बघा तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवतो.
A few moments later.
एका घरातून नाचून आलोय आम्ही, आता दुसऱ्या घरात आहे. अजून आठ घर आहेत अशी, आठ घरात नाचायचंय.
The next day.
शुभ सकाळ सर्वांना. तर मित्रांनो, काल दीड दिवसाचे गणपती नाचून झाले आणि त्याच्यानंतर पाऊस आला, त्यामुळे मला रात्री येताना शूट करायला भेटलं नाही. सो डायरेक्ट पटापट घरी गेलो. उशीर उशीर झालेला, तीन वाजलेले, अडीच तीन वाजले होते. सो आता दुर्वा आणायला आलो आहे गणपतीची पूजा करायला. पाऊस तर नाही आहे. तर मित्रांनो, आता झालेला आहे दुर्वाकडून. बघा एवढा दुर्वा काढला, फुलं, सुनवेल आणि हिरडा आणि भेंडीची फुलं आहेत. सो आता झालं, आता घरी जातो, आंघोळ करून पूजा करायला घेतो. बघूया आजचा दिवस कसा जातो तो. चला तर गाईज, आता आरतीला चाललोय. दीड दिवसाचे गणपती आता थोड्याच वेळात विसर्जनासाठी विसर्जनाची मिरवणूक निघेल थोड्याच वेळामध्ये. सो आता आरती चालू आहे, तर मी पण आरतीला जातोय. आठ गणपती आहेत टोटल दीड दिवसाचे. सो जाऊया आता आरतीला. तर बघूया आता वातावरण बघा आपल्या आज. तर गाईस, थोड्याच वेळात दीड दिवसाचा गणपती विसर्जन सोहळा पार पडणार आहे. तर आता गणपती दीड दिवसाच्या गणपती विसर्जन सोहळ्याची मिरवणूक आता निघेल. तर बघूया दीड दिवसाचे गणपती विसर्जन सोहळा.
निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा होतो जीवन आमुचे, देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
सोडून जाऊ नका आम्हाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
गाईज, दरवर्षी आपण तिकडे विसर्जन करतो, पण यावर्षी पत्रे लावले नव्हते म्हणून पाणी चढलं नाही, तर आपल्याला इकडे विसर्जन करावं लागतं गणपती. बघा, इकडे विसर्जन केलेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.